नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल आज आपण कुठे आलो आहे. आज आपण आलो आहे ते ते मांडकी गावात, म्हणजे सावर्ड्यातून आतमध्ये आल्यावर म्हणजे वहाळ रोडला आल्यावर मांडकी गाव लागतं, तिथे आलो आहे नेटकेश्वर मंदिरात. इथे उद्या महाशिवरात्रीचा कार्यक्रमसुद्धा आहे आणि आज वर्धापन दिनसुद्धा आहे. पहिला वर्धापन दिन आहे. सुंदर मंदिर आहे, मी एकदा येऊन गेलो आहे पण व्हिडिओ काय तेव्हा करायला जमली नाही. आज तुम्हाला सिनेमॅटिक पद्धतीने आणि आजचा कार्यक्रम आहे ना पूर्ण दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर जाऊया आता डायरेक्ट मंदिरात. इथे कसं यायचं ना ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. चिपळूणवरून मी निघालो, चिपळूणवरून आल्यावर सावर्डे गाव लागतं, सावर्ड्यातून वहाळ फाटा आणि वहाळ फाट्यातून आपण राईट घेतला ना की लागतं ते मांडकी गाव. मांडकी गावातनं बरोबर समोर बघितलं ना म्हणजे एक फाटा जातो, तिथे आहे ते नेटकेश्वर मंदिर. चला मंदिरात जाऊया. तर मित्रांनो आता मंदिर परिसरात आलोय. बघा माझ्या मागे तुम्ही मंडप बघू शकता आणि आतमध्ये मंदिर आहे, तर मंदिरात प्रवेश करूया चला. मित्रांनो आत्ताच आपण आतमध्ये प्रवेश घेतलाय, मंडपातून आपण जस्ट आत आलोय. सुंदर डेकोरेशन केलं आहे आणि मंदिर इतकं भारी आहे ना, जबरदस्त जबरदस्त. म्हणजे दुपारच्या उन्हात आलोय मी तरीसुद्धा मन प्रसन्न एकदम होत आहे. आणि गारवा इथं तर विचारूच नका, कोकण म्हटल्यावर ऊन असला तरी गारवा हा असतोच. मंदिर आहे ना, मंदिरातील परिसर आणि शंकराचं म्हणजे नेटकेश्वरांचं दर्शन हे तुम्हाला सिनेमॅटिक पद्धतीने दाखवतो. चला तर मग.
तर मित्रांनो, आता आपण आहे ना सिनेमॅटिक पद्धतीने नेटकेश्वर मंदिराचा परिसर अनुभवला, मंदिर अनुभवलं आणि दर्शनसुद्धा घेतलं. आणि आता आपण आहे ना भोजन घेतलं. खूप सुंदर नियोजन आहे इथल्या कमिटी मेंबर्सचं, मी मनापासून आभार मानतो, कारण की दोन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आजचा आहे पहिला दिवस. सुंदर नियोजन, भोजन व्यवस्थासुद्धा तेवढीच सुंदर होती. आणि आता आहे ना अधिक माहिती जाणून घेऊया खांबे सरांकडून. तर आता जाऊया थेट खांबे सरांकडे.
सर्वांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी देऊ इच्छितो.
सुस्वागतम. आज या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित राहिलात, प्रथम मी सगळ्यांचे स्वागत करतो.
आदरणीय अवनी मंडपे
आज या आपण नेट नेटकेश्वर मंदिर, हे नेटकेश्वर मंदिर म्हटलं तर ह्याला दोन वर्षाचा दोन दोनशे वर्षाचा इतिहास आहे ह्या व मंदिराला.
यांचं या ठिकाणी गायन संपन्न होणार आहे. त्याचबरोबर आदरणीय भजन सम्राट ज्यांनी कित्येक कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्राला आकर्षित करण्याचं काम केलंय, ज्यांच्या स्वरामधून अतिशय देखण्या पद्धतीचं कार्यक्रमाचं सादरीकरण होतं, ते भजन सम्राट आदरणीय नागेशजी पाटील कोल्हापूर यांच्या सुंदर स्वरामधून आज आपणाला मंत्रमुग्ध केलं जाणार आहे.
आणि ह्या दोनशे वर्षाचा इतिहास असताना हे मंदिर अशा ठिकाणी आहे की एक नदीच्या किनारी आणि स्वयंभू असल्यामुळे हे नदीच्या किनारी असते. आणि ह्या मंदिराला आपण जो अभिषेक किंवा पाणी अर्पण करतो, ह्या पाणी आपण ह्या वाहत्या गंगा, ही वाहती गंगा, हिला कापशी नदी म्हणतात.
तरी विनंती असेल, व्यासपीठा समोरचा जो रिकामा भाग आहे तो आपण सर्वांनी या ठिकाणी भरून घेऊया आणि एका सुंदर सादरीकरणामध्ये आपणा सर्वांचा हातभार या ठिकाणी असायला हवा, म्हणून आपणाला या ठिकाणी नम्र विनंती असेल.
आणि ह्या कापशा नदी कापशी नदीचंच या ठिकाणी या पाण्या पाणी या नेटकेश्वर मंदिरासाठी अर्पण करतात. आपण जर पाहिलात ह्या नेटकेश्वर मंदिराचा जर इतिहास पाहिला तर ह्या नेटकेश्वराचं असं एक वैशिष्ट्य आहे आणि नेटकेश्वर मंदिराचं असं एक आख्यायिका आहे की इथे हा नवसाला पावणार हे नेटकेश्वर मंदिर आहे. नेटकेश्वर मंदिर म्हटलं की आज ह्या पंचक्रोशीतून भाविक नुस आप आपापल्या परीने, भावनेने, इच्छेने ह्या ठिकाणी श्रावण सोमवार इथे दोन सण साजरे केले जातात. एक श्रावण सोमवार आणि महाशिवरात्र असे दोन उत्सव आपण या ठिकाणी साजरा करतो. आणि या दोन उत्सवाला ह्या पंचक्रोशीतून अख्ख्या नाही म्हटलं तर ह्या तालुक्यातून सगळेजण या ठिकाणी या दर्शनासाठी या ठिकाणी या नेटकेश्वराच्या दर्शनासाठी इथे येतात. नेटकेश्वराच्या दर्शनाला स्वयंभू असल्यामुळे आणि नवसाला पावणारा असल्यामुळे वेगवेगळे आपापल्या परीने इथे नवस मा बोलतात आणि ते सक्सेसही होतात. त्यामुळं लोकांची इथे नवस मारण्याची पण गर्दी असते. अशा ह्या प्रकारे सांगायचं म्हणजे नेटकेश्वर मंदिराचं हे एक वैशिष्ट्य आहे. नेटकेश्वर मंदिरात आपण येताना इथे एक रम्य असं वातावरण आहे, झाडी आहे आणि इथली झाडी आहे ही जुनाट आहे, म्हणजे पूर्वपाठ झाडी आहे. आम्ही इथली कुठल्याही प्रकारच्या झाडीला हात न लावता उलट आम्ही झाडी जास्त वाढ वाढ कशी करता येईल इकडं आम्ही लक्ष देतो. इथे आमचे गावकर मंडळी, सगळी ट्रस्टची मंडळी, हा सगळा कारभार हे नेटकेश्वर मंदिराचा सगळा कारभार आम्ही ट्रस्टद्वारे करतो. आणि ह्या ठिकाणी दोन हजार तीनला आपण ह्या ठिकाणी ट्रस्ट स्थापन झाली आणि ह्या नेटकेश्वर ट्रस्टची स्थापना झाली त्यावेळी ह्या ट्रस्टचे अध्यक्ष आणि सचिव असे नेटकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष पूर्वीचे कृष्णा धाकटू खांबे होते आणि त्यानंतर
हा इथे कोपऱ्यावर आहे बघ. हा इकडे ते यूट्यूबवर टाकतायत ना, त्यासाठी कोपऱ्यावर यूट्यूबवर टाकतायत.
रामचंद्र धाकटू खांबे गुरुजी ह्या ट्रस्टचे अध्यक्ष झाले. आणि हे ते अध्यक्ष झाल्यानंतर ह्या ट्रस्टचा ट्रस्टद्वारे आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार संदर्भात त्यांच्या मनात एक कल्पना आली आणि ह्या नेटकेश्वर मंदिरात जीर्णोद्धार संदर्भात त्यांच्या मनात कल्पना येऊन त्याने अख्ख्या ग्रामस्थ गावकऱ्यांच्या आणि ग्रामस्थांसमोर आपली एक भावना व्यक्त केली आणि ह्या भावनेपोटी त्यांना या ग्रामस्थांचं सहकार्य पण मिळालं आणि या सहकार्यातूनच या नेटकेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी त्या नेटकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष खांबे गुरुजी आणि त्यांचे सहकारी सगळे विश्वस्त ह्याने अहोरात्र परिश्रम घेऊन आणि ग्रामस्थ यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन आपल्या परीने ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी त्याने आपले प्रयत्न सुरू केले.
हे इथं कोपऱ्यावर बघ, इथे शेड आहे तिथे. इथे हे जुनी शेड बांधलेली आहे का इथे एक? अरे इथे समोर इकडचा दक दक्षिण आणि पश्चिमेचा कोपरा. ही शेड बांधले बघ इथे पत्र्याची. इथं आहे बघ, सं सं संदीप आहे बघ.
आणि प्रयत्न सुरू करत असतानाच हा नेटकेश्वर मंदिर जीर्णोद्धार झाला. जीर्णोद्धाराला म्हणजे बांधकामाला सुरुवात झाली आणि आम्ही ज्यावेळी भूमिपूजन भूमिपूजन केलं त्यावेळी सर्व ग्रामस्थ मंडळी वगैरे सगळे होते तिथं आणि भूमिपूजन आम्ही केलं. भूमिपूजनानंतर आम्हाला थोडा एक एक वर्ष गेलं, जवळजवळ साठ सत्तर टक्क्यावर काम आलं मंदिराचं आणि इथल्या पंचक्रोशीतील लोकांनी पण चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं. व अगदी तुम्हा सांगायचं म्हणजे की गरिबातला गरीब माणूसही जेणेकरून आपला त्याचा सहभाग कसा प्रकारे हो ये मिळेल अशा प्रकारचे ज्याला ज्याला आपल्या प्रकारे का सहकार्य करता येईल त्या त्या प्रकारे त्याने सहकार्य केलेलं आहे. जरी त्यांच्याकडे पैसा अडका नसला तरी त्याने आपली स्वतःची मेहनत, अंगमेहनत करून वगैरे हा सगळा हा ह्या मंदिराची बांधकामासाठी त्याने आपले कष्ट वाया घातले. तसेच सांगायचं म्हणजे आता हे सगळा मंदिराचा बांधकाम चालू असतानाच या नेटकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष खांबे गुरुजी आणि सचिव पांडुरंग खांबे हे महामाई कोरोनाच्या काळात त्यांच्यावर काळाने झडप घातली आणि ते या काळाने निघून गेले, आपल्या ह्या जगातून सोडून गेले. त्यामुळे आमच्या सर्व जनतेला आणि आमच्या ट्रस्टवर म्हणजे जे विश्वस्त आहेत त्यांच्यावर थोडासा आम्हाला एक जबाबदारी आली आणि आम्हाला पश्चाताप म्हणजे एक प्रश्नचिन्ह पडलं की ह्या आता पुढचं मंदिर आपण कशा पद्धतीने आपण पुढे जायचं वाटचाल करायची. ह्या अशा परिस्थितीत आमच्याकडे तरुण नेतृत्व असणारे आमची म गावातील सगळी मंडळी तसेच उमेश शिर्केसारखे तरुण नेतृत्व असणारी आमच्या या गावातील असे लोक पुढाकार घेऊन आम्ही सर्व विश्वस्त गावातील ग्रामस्थ मंडळी यांनी पुन्हा एकदा आम्ही जेणेकरून लोकांपर्यंत जाऊन की आपलं बुवा आता आपलं हे मंदिर कशा पद्धतीनं आपण पूर्णत्वास नेऊ शकू अशा पद्धतीनं आम्ही वाटचालीस सुरुवात केली. आणि ही वाटचाल करताना आम्हाला पंचक्रोशीतील या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय शेखरजी निकम
शेखर निकम.
चोरगे सर भू बँकेचे, रत्नागिरी जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि कृषी कॉलेज पालवणचे संस्थापक चोरगे सर यांनी आम्हाला उत्तम असं सहकार्य केलं. तसेच उद्योजक पिंट्याशेठ पाकळे, केतनशेठ पवार, रविशेठ भंडारी आणि अशा अनेक साजन अशा अनेक हां सडहस्ते मदत करून भरतशेठ भुवड अशा अनेक म्हणजे लोकांनी, उद्योजकांनी आम्हाला सडहस्ते मदत करून आम्ही ही आज वास्तू जी श्री नेटकेश्वर मंदिराची वास्तू आहे, नेटकेश्वर ट्रस्टच्या मार्फत आम्ही ही पूर्णत्वास नेली.
साजन साजन लोकांनी सढळ हस्ते मदत केली.
अशा प्रकारे हे करताना आम्ही तो जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धारला आज नाही म्हटलं तर आम्ही तो चार दिवस जीर्णोद्धारचा कार्यक्रम आम्ही केला.
कार्यक्रम
हा उद्घाटन सोहळा करताना आम्ही माननीय या तालुक्याचे आमदार शेखरजी निकम यांच्या हस्ते आम्ही हा उद्घाटन सोहळा केला. चोरगे सर आणि ही जी उद्योजक मंडळी आजूबाजू यांच्या हस्ते आम्ही हा उद्घाटन सोहळा केला. तसेच सांगायचं म्हणजे आज हा उद्घाटन सोहळा होऊन जो वर्ष झालं आणि हा आज आमचा वर्धापन दिन. हा वर्धापन दिन म्हटलं की एक वर्षाने आम्ही हा साजरा, हा प्रथम आमचा वर्धा वर्धापन दिन आहे. आणि ह्या वर्धापन दिनात आम्ही दो एक महाशिवरात्र उत्सव ह्याला धरूनच हा वर्धापन दिन आम्ही आयोजित केलेला आहे. या ठिकाणी भाविक या पंचक्रोशीतून भाविक भाविक येतात. अन्नदानाचा आम्ही ते प्रोग्राम असतो, अन्नदाना लोक भाविक त्याचा आस्वाद घेतात. तसेच तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व याच्यात सहभागी होऊन उत्तम असा हा कार्यक्रम आम्ही केला जातो. आज हा वर्धापन दिनाचा पहिलं वर्ष आहे. उद्या या ठिकाणीच आमच्या महाशिवरात्री उत्सव हा उद्या म्हणजे आठ तारखेला आठ मार्चला होणार आहे.
आठ तारखेला, आठ मार्चला.
तर मी एक सर्व भाविकांना आणि तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील मी भाविकांना सांगू इच्छितो की हा उत्सव, हे मंदिर आणि हा नेटकेश्वर स्वयंभू मंदिर असल्यामुळे हे नवसाला पावणारं आहे. तुम्ही एक वेळ ह्या मंदिरासाठी भेट देऊन तुम्ही ह्या धार्मिक इच्छा प्रकट व्यक्त करून एकदा अनुभव आपण घेतलात तर बरं होईल, असं मी सर्व या जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील भाविकांना सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी येऊन या मंदिराला एक वेळ तरी भेट द्यावं, अशी मी हे करून माझ्या सर्व विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ मंडळ यांना मी आम्ही हे घेऊन सगळा हा सर्व हा कारभार आम्ही चालवतो.
आणि आपली इच्छा व्यक्त करा.
आणि आज ह्याच्यानंतर आमच्या गावात शिमगा उत्सव असतो आणि शिमगा उत्सव असल्यामुळं ह्याच म नेटकेश्वर मंदिराची आणि वाघजाई देवी अशा पद्धतीने आमचा हा देवस्थान आहे. आणि ह्या देवस्थानबरोबर एक आगवं गाव म्हणून शेजारी आहे, हे आमची माहेरवशीण आहे. आणि माहेरवशीण आमची या गावात येऊन आम्ही प्रत्येक गोष्ट आम्ही त्यांना माघारी जातो. एक पू पूर्व पारंपरिक पद्धत म्हणून ते माघारी जाऊन एक पालखी उत्सव म्हणून आम्ही साजरा करून त्यांना आम्ही मा मानात या ठिकाणी घेऊन येतो. आणि मानात घेऊन आल्यावर आमच्या इकडे ती माघारी आल्यामुळे आणि आमच्या इकडे सगळ्यांची ती पालखी घर घराची दर्श दर्शन घेण्यासाठी प्रत्येक घराघरात जातात. ह्याच मंदिराचे ह्याच देवाचे असल्यामुळं सगळे या चाकरमनी लोक, सगळे मुंबईकर, प सगळं गा गा ग्रामस्थ ज्या ज्यावेळी पालखी येते त्या त्यावेळी उत्स्फूर्त असं स्वागत करून या सणाला आनंदाने उत्साह येतात. अशा प्रकारे हे मांडकी गावचं एक वैशिष्ट्य आणि असा ह्या सणाचं एक उत्सव साजरा केल्यामुळं लोक आनंदाने आणि सगळी समाधानी असतात.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सिनेमॅटिक पद्धतीने आपण पाहिलंच, माहितीसुद्धा ऐकून घेतली खांबे सरांकडून. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि खूप खूप धन्यवाद मांडकीतील नेटकेश्वर मंदिरातील कमिटी मेंबर्सचे, त्यांनी माझा सत्कारसुद्धा केला. खूप भारी वाटलं आजच्या दिवसात. तर आपली व्हिडिओ जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.